क्रमांक 38 सुटला आणि 38 मध्ये लढत चालू आली. कोण होतोय 38चा बैलगाडी मालक सेमीसाठी पात्र? लढत चालू आहे. इकडं 2 नंबरवरती गिरवीकर, 3 नंबरवरती मायणीकर. लढत चालू आहे दोघात, परंतु शेवटच्या क्षणाला डबल टाप आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक 38चा निकाल, 38चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जय मला प्रसन्न खंडोबा प्रसन्न रुद्रा ग्रुप गिरवी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. शिवराजभाऊ हिंगोली कराड यांचा या ठिकाणी लखन पळाला आणि त्या जोडीला निमगावकरांचा सावकार पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. भैया ड्रायव्हर बांबर्डीकरांनी त्या बैलगाडी मालकाचं भैयाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
वळा 39 वळा 39 मध्ये एकला कैलास वाईन शॉप उमरज, 2ला P3 ला येरवळे, 3ला बापूसेठ आंबेकर वडकी पुणे, 4 वरती साहिल.